नमस्कार. आदरणीय लोकनेते, राज्यमंत्री, शेतकरी संघर्ष योद्धा बच्चू कडू साहेब यांच्या आदेशाने या नांदेड जिल्ह्यातील आणि तमाम महाराष्ट्रातील प्रहार जनशक्ती पक्षाचे कार्यकर्ते आणि तथा दिव्यांग बांधव कार्यकर्त्यांनी महाराष्ट्रातील महाराष्ट्रातील आणि तथा नांदेड जिल्ह्यातील सर्व आमदारांच्या घरी टेंबा आंदोलन आणि तथा निवेदन घेऊन गेलो होतो आम्ही. आणि संबंधित आमदारांना आम्ही निवेदन दिलं की या माझ्या शेतकऱ्यांचे जवळपास एक ते सतरा मागण्या ह्या विधानसभेमध्ये मांडावेत, हे आम्ही निवेदन गेल्या तीन ते चार महिन्यापूर्वी दिलेलं आहे. म्हणून या नायगाव मतदारसंघातल्या आमदारांनी आणि या नांदेड जिल्ह्यातल्या नऊही आमदारांनी आणि सभागृहात त्यांनी विषय मांडावा. माझ्या सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे. माझ्या दिव्यांग बांधवांना निराधार आणि